उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.
शिवजयंती उत्सव काही दिवसांवरती आला आहे, त्यामुळे नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं त्रिमूर्ती चौक या ठिकाणी शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकेचे उप आयुक्त मयूर पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळा करण्यात आला. त्यानंतर अजय बागुल, रश्मी हिरे, समितीचे महिला अध्यक्ष माधवी पाटील, नगरसेवक राजेंद्र महाले यांनी देखील श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळा पार पाडलाय. विशेष म्हणजे नवीन नाशिक सकल मराठा समाजानं 4 अनाथ मुलांना देखील दत्तक घेतलाय. त्यांचं पालन पोषण तसेच शैक्षणिक खर्च हा मराठा समाजाच्या वतीनं कायमस्वरूपी करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी समितीचे अध्यक्ष अक्षय पाटील, योगेश गांगुर्डे, संजय भामरे, राजेंद्र महाले, बाळासाहेब गीते, केशव पाटील, पवन मटाले तसेच विजय पाटील, आशिष हिरे, पंकज पाटील, जयश्री हिरे, प्रशांत अहिरे तसेच अमित भागवत, रवी पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते. 19 फेब्रुवारी रोजी सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन यावेळी समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार. नवीन नाशिक शिवजन्मोत्सव समिती त्या शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमासाठी जे भूमिपूजन आहे त्याचा आज इथे कार्यक्रम होता आणि सर्व समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. जे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, सर्व मी त्यांना अशी विनंती करतो की हा शिवजन्मोत्सव अतिशय आगळावेगळा असा व्हावा, वेगवेगळ्या उपक्रम यामार्फत केले जावे अशी मी सर्वांना विनंती केलेली. अनेक मान्यवर इथे अण्णासाहेब पाटील असो, रश्मीताई असो किंवा महालेदादा असो, अजय भाऊ असो, असे सर्व समाजातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर आपण बघूया आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा पण देऊ. हा शिवजन्मोत्सव अतिशय सुरळीत आणि सर्वांना नाविन्यपूर्ण आणि अनोखा संदेश देणारा, समाजात जातीय सलोखा जोपासणारा असा हो अशी मी सर्वांना सदिच्छा देतो आणि येणाऱ्या शिवजन्मोत्सवाच्या तमाम नाशिककरांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो.
नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने आज भूमिपूजन आयोजित केले होते. दरवर्षी समिती चांगले चांगले उपक्रम करते. याही वर्षी चांगला उपक्रम राबवणार आहे. या जयंतीनिमित्त मी अध्यक्ष आणि महिला अध्यक्ष यांना शुभेच्छा देतो, सर्व मंडळाला शुभेच्छा देतो.
समाजातर्फे शिवजन्मोत्सवाचा भूमिपूजन सोहळा खूप मोठ्या उत्साहाने इथे संपन्न झालेला आहे. अनेक मान्यवर इथे उपस्थित होते. मोठ्या संख्येने हा सोहळ्याचं उद्घाटन झालेलं आहे. या समितीच्या वतीने मी सगळ्या समाज बांधवांना हेच आवाहन करते की आपल्या जी राजाची जयंती आहे 19 फेब्रुवारी तसेच 18 तारखेला जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहावे असं मी समितीच्या वतीने आवाहन करते. जय शिवराय.
सकल मराठा समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत. यावर्षी नवीन नाशिक सकल मराठा समाजातर्फे चार मुलं हे दत्तक घेण्याचं यावर्षी ठरवले असून सर्व खर्च हा नवीन नाशिक सकल मराठा समाज त्यांचा करणार आहे. तो शैक्षणिक असो, तर ते जर भविष्यात डॉक्टर जरी झाले तरी त्याचा पूर्ण खर्च हा नवीन नाशिक सकल मराठा समाज त्यांचा पूर्ण खर्च हा सोडल ही आपल्यासमोर ग्वाही देतो. आणि आजपासून कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने भूमिपूजन तर झालेलेच आहे, पण याच्यापुढं कार्यक्रमाची सुरुवात स्मशानभूमी उंटवाडी या ठिकाणी आपण वृक्षारोपण करणार आहोत आणि चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि आदल्या दिवशी 18 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्राची लोककला हा कार्यक्रम आपण 40 कलाकारांचा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपल्या वतीने सर्व शिवभक्तांना विनंती करतो या कार्यक्रमाला आवर्जून मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या राजाची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करावी ही आपणातर्फे मी विनंती करतो.
या वर्षी शिवजन्मोत्सव सप्ताहाचे नियोजन सकल मराठा समाजाच्या वतीने नवीन नाशिकच्या वतीने करण्यात आले व मोठ्या प्रमाणात निबंध स्पर्धा व अन्नदान असे विविध प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन केले आणि यावर्षी जयंती खूप उत्साहात साजरी करू.
सगळ्यांनाच आतुरता असते आपल्या राजाच्या जयंतीची आणि 19 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाने अतिशय उत्साहात दरवर्षीप्रमाणे त्रिमूर्ती चौक इथे शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आज इथे अगदी उत्साहामध्ये भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. सिडकोतील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मी आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि सगळ्या सिडकोवासियांना आवाहन करते की आपण जरूर या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये खूप उत्साहाने सहभागी घ्या. जय शिवराय.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.